आजचा विषय जरा वेगळा आहे. जो मित्र एकोणपन्नास रुपये लावून तीन कोटी यायचे स्वप्न बघतो ना, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. लय वाईट दिवस आले रे भाऊ एकोणपन्नास लावून. त्याच्यामुळं तुला सांगतो, एकोणपन्नास लावून आपण किती पैसे कमवून देऊ राहिलो या कंपनीवाल्याला ते पाय. ड्रीम इलेव्हन दीड कोटी जागा, किती? दीड कोटी. बक्षीस किती? तीन कोटी. एकूण खर्च किती सगळ्या बक्षिसासहित? चौवेचाळीस कोटी. आणि एकूण जमा किती होते पिंट्या? पंच्याहत्तर कोटी. हा, आणि तू त्या एकोणपन्नास मध्ये ह्या दीड कोटी लोकांशी स्पर्धा करतो आणि तुला वाटतं तीन कोटी आले पाहिजे. किती? तीन कोटी. अरे भाऊ, चांगले कामधंदे करा, नीटा नीट अभ्यास करा, नोकरीला लागा. या एकोणपन्नासच्या नांदी लागून बऱ्याच जणांना जमीन इकल्या, येड्यावर करून चालत. हे एकोणपन्नास म्हणता म्हणता माणूस जेव्हा पाच पन्नास हजारावर जातं ना, तेव्हा कळत नाही. त्याच्यामुळं तुला सांगतो भावा, अभ्यास कर. ह्या एकोणपन्नासच्या नादी लागून तू दीड तीन कोटी कमवायचे स्वप्न पाहू नको. कारण हे जर तीन कोटी कमवायचे जर तो स्वप्न पाहिले एकोणपन्नासच्या, तर तू रोज एकोणपन्नास, रोज एकोणपन्नास, रोज एकोणपन्नास असे घालून तू पुरी ते पगार जी तुला दहा बारा हजार येते ना कंपनीत जाऊन, ते पुरे तू कंपनीत जा जाऊन जे कमवतो ते पैसे सगळे या एकोणपन्नासच्या नादात तू त्याच्यात घालणार आहे. त्याच्यामुळे हे तीन कोटी कमवायचे स्वप्न पाहिल्यापेक्षा तू चांगले नीट परिश्रम कर, अभ्यास कर आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे कमव.